नमस्कार. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कुठलीही विद्या शिकायची म्हटलं, कला शिकायची म्हटलं, अध्यात्म शिकायचं म्हटलं किंवा साधना शिकायची म्हटली तर गुरूंची आवश्यकता असते. आणि म्हणूनच गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना केल्याने जीवनाचा उद्धार होतो. म्हणूनच सनातन संस्थेने यावर्षी पंच्याहत्तरहून अधिक ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सवांचं आयोजन केलं आहे. आपल्या फोंड्यामध्ये यावर्षी राजीव कला मंदिर येथे दहा जुलैला संध्याकाळी पाच ते साडेआठ या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा असणार आहे. मान्यवर वक्ते म्हणून भारताचार्य पूज्य सुग शेवडे यांची वंदनीय उपस्थिती असणार आहे. म्हणून आपल्या सर्व फोंडावासियांना मी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा आध्यात्मिक लाभ घ्यावा. आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. सनातन संस्थेच्या वतीने मी सौ शुभा सावंत आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. हिंदू धर्मातील अद्वितीय आणि श्रेयस्कर परंपरा म्हणजे गुरु शिष्य परंपरा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही परंपरा प्राचीन कालापासून सुरू आहे. परंतु आजचे युग हे धर्मयुद्धाचे युग आहे. संपूर्ण पृथ्वीवर अधर्माची सावट पसरलेली आहे. अशा काळात धर्माच्या बाजूने उभे राहणे हाच साधनेचा मार्ग आहे. ही जाणीव सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या महोत्सवाचे आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले आहे. भारतभरामध्ये सत्याहत्तर ठिकाणी तर गोव्यामध्ये सहा ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले आहे. श्री सिद्ध पुरुष नारायणदेव मंदिर, काणकाबांध, म्हापसा येथे सायंकाळी पाच वाजता, संत गाडगे महाराज सभागृह, पुंडलिक नगर, परवरी येथे सायंकाळी पाच वाजता, श्री महारुद्र हनुमान मंदिर सभागृह, नवेवाडे, वास्को येथे सायंकाळी पाच वाजता, बाबू नायक सभागृह, मारुती मंदिर, दवर्ली, मडगाव येथे सायंकाळी पाच वाजता, तर राजीव कला मंदिर, फोंडा येथे सायंकाळी साडेपाच वाजता आणि सुंदरम सभागृह, बँक ऑफ इंडियाजवळ, फोंडा येथे सायंकाळी सहा वाजता या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेले आहे.
या महोत्सवामध्ये व्यासपूजन आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन होणार आहे. त्याचबरोबर राष्ट्र, धर्म याच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकालीन कर्तव्य काय आहेत या विषयावर मान्यवर वक्त्यांचं मार्गदर्शन असणार आहे. तसेच ग्रंथ प्रदर्शन, फलक प्रदर्शन हेही आयोजित केलेले आहे. फोंडा येथे विशेष कार्यक्रम म्हणजे शिवकालीन शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन लावण्यात येणार आहे. सर्वांनी या महोत्सवाला उपस्थित राहून आध्यात्मिक स्तरावर लाभ करून घ्यावा अशी सनातन संस्थेच्या वतीने मी आपल्या सर्वांना आवाहन करते. नमस्कार.